कांदा शेतीतून एकरी साधारणतः 14 ते 16 टनापर्यंत उत्पन्न काढण्यामध्ये आत्तापर्यंत मी यशस्वी झालेलो आहे. त्या ठिकाणी पाणी व्यवस्थापन असेल, त्याचबरोबर खत असेल आणि फवारणी असेल, ह्या सर्व गोष्टीचं मी साधारण रोजनिशी म्हणजे थोडक्यात त्याला आपण डायरी म्हणूया, तर अशा प्रकारची एक मी डायरी त्या ठिकाणी बनवतो. नमस्कार, मी शिंदे लक्ष्मण नारायणडो. मी आज कांदा कशा पद्धतीने तयार केला किंवा मी कशा प्रकारे कांदा पिकाचं नियोजन करतो त्याच्याबद्दल मी थोडीशी माहिती सांगणार आहे. या ठिकाणी साधारणतः मी 2016 सालापासून शेतीमध्ये कांदा पिकवतो आणि मी दोन्ही हंगामामध्ये कांदा तयार करतो, त्याच्यामध्ये पावसाळी आणि उन्हाळी. तर आज माझ्याकडे उन्हाळी कांदा तयार करून कांदा चाळमध्ये मी स्टोरेज केलेला आहे <clears throat> आणि ते स्टोरेज केल्यानंतर कशा पद्धतीने मी त्याची पूर्वनियोजन केलेलं आहे तर ते मी थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी मी साधारणतः कांदा लागवडीपासून तर कांदा साठवणुकीपर्यंत सर्व प्रकारच्या गोष्टीचं नियोजन साधारणतः मी कांद्याचं बी हे मी घरी तयार केलेलं वापरत नाही. मी मार्केटमधलं उच्च प्रतीचं दर्जेदार उत्पादन असणारं कांदा बियाणं मी वापरतो. त्याचबरोबर ते बियाणं टाकल्यानंतर कशा प्रकारे रोपवाटिका तयार करायची त्याचं एक माझ्याकडे नियोजन असतं आणि ते झाल्यानंतर ती रोप मी साधारणतः 55 ते 60 या दिवसातच लागवड करतो. खूप जर जास्त पुढं मागं पुढं झालं तर 5 दिवसाचा त्याच्यामध्ये तफावत असू शकते. हे 60 दिवसाचं रोप लावल्यानंतर तिथून पुढं मी लागवडीच्या पहिल्या दिवसापासून पूर्णपणे कांद्यावरती माझं सूक्ष्म नियंत्रण ठेवून त्या ठिकाणी पाणी व्यवस्थापन असेल, त्याचबरोबर खत असेल आणि फवारणी असेल, ह्या सर्व गोष्टीचं मी साधारण एक रोजनिशी म्हणजे थोडक्यात त्याला आपण डायरी म्हणूया, तर अशा प्रकारची एक मी डायरी त्या ठिकाणी बनवतो. आणि बनवल्यानंतर कांदा लागवडीचा दिनांक आणि दिनांकापासून आपल्याला 120 दिवसापर्यंत म्हणजे साधारणतः 4 महिन्याच्या कालखंडापर्यंत त्याचं आपल्याला नियोजन करायचं असतं. तर मी दर 10 दिवसाला शेतीच्या दर्जेनुसार, मातीच्या दर्जेनुसार मी पाण्याचं नियोजन केलेलं असतं. साधारणतः 8 ते 10 दिवसाला आमच्या शेतीला पाणी द्यावं लागतं आणि ते झाल्यानंतर फवारणी मी साधारणतः महिन्यामध्ये 2 फवारणी घेतो. वातावरणाची दिशा किंवा वातावरण कशा पद्धतीचं आहे ते पाहून मी 15 ते 20 दिवसाला एक फवारणी अशा पद्धतीने महिन्यामध्ये 2 फवारण्या घेतो. कांदा निघेपर्यंत साधारणतः 6-7 फवारणी आपल्या त्या ठिकाणी होऊ शकतात. तणनाशकची एक सेपरेट त्या ठिकाणी फवारणी असते. आणि हे सर्व केल्यानंतर कांदा काढणीच्या वेळेस मी एकदम उन्हापासून कांदा भाजला नाही पाहिजे, त्याचबरोबर कांदा कापल्यानंतर तो सावलीमध्ये ठेवण्यात आला पाहिजे. अशा पद्धतीचं सुद्धा नियोजन करून मी या ठिकाणी कांदा चाळीमध्ये टाकण्यापर्यंत सर्व नियोजन करून आज आपल्याला या ठिकाणी कांदा कशा पद्धतीने साठवलेला आहे हे तुम्हाला पाहायला भेटतंय. आणि कांदा साठवणूक करताना मी याच्यामध्ये सल्फर आणि मांस अशा पद्धतीच्या औषधाचा वापर करून कांदा या ठिकाणी साठवलेला आहे. याच्यानंतर तुम्हाला पावसाळी कांद्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं सूक्ष्म नियोजन करावं लागतं. आणि साधारणपणे सद्य परिस्थितीमध्ये मला कांदा शेतीतून एकरी साधारणतः 14 ते 16 टनापर्यंत उत्पन्न काढण्यामध्ये आत्तापर्यंत मी यशस्वी झालेलो आहे. आता इथून पुढं माझं हळूहळू कांदा उत्पादन मी वाढवता कसं येईल याच्यावरती मी भर देत आहे. धन्यवाद.